अनेक विषयांना मंजूर देत तारदाळ गावची गावसभा खेळीमेळीत संपन्न. तारदाळ ग्रामपंचायतीमध्ये बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीची तहकूब ग्रामसभा बुधवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. त्यामध्ये तारदाळ ग्रामपंचायती मालकीच्या दुकानगाळे वापराविना पडून आहेत व ज्या गाळ्यांचा करार संपलेला आहे ते सर्व गाळे ग्रामपंचायतीच्या ताब्यात घेणे, तसेच गायरांमधील प्लॉटवरती भोगवटादाराचे नाव लावणे व प्लॉट नसलेल्या घरकुलधारकांना प्लॉट उपलब्ध करणे संदर्भात वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन पुढील कार्यवाही करणे यासह अनेक ठराव ग्रामस्थांनी ग्रामसभेत मांडले. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच पल्लवी पोवार होत्या. यावेळी गावामधील असणारे महत्त्वाचे प्रश्न ग्रामसभेत मांडता लावेत यासाठी ग्रामसभा घेतली जाते. मात्र सदर सभेस एकाच ग्रामपंचायत सदस्याने उपस्थिती दाखविल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. त्यामुळे गावामधून तो एक चर्चेचा विषय बनला आहे. विषयपत्रिकेचे वाचन ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे यांनी केले. सदर ठरावामध्ये दुकानगाळ्यांचा भाडेवाढ करून ती दोन हजार करण्यात करणे, घरकुल मंजूरधारकांना नोटीस देणे, वेताळेश्वर मंदिर व दत्त मंदिरमधील कामे सोळाव्या वित्त आयोगमधून करून घेणे यासह अनेक विषय ग्रामसभेत करण्यात आली. याप्रसंगी उपसरपंच बबलू कोळी, रणजित पोवार, ग्रामपंचायत सदस्य अकबर करडी, विजय चौगुले, सुनील शिंदे, योगेश वाणी, फुटबॉल खांडेकर, भाऊसो चौगुले, शिवाळी भुयेकर, विनायक वडर, विनायक कोळी, आकाश शिंदे, दादासो सुतार यांचेसह ग्रामस्थ उपस्थित होते.